ही पहा, मस्त ताजी हिरवीगार मेथीची भाजी आणलेली आहे मार्केटमधून, पाहू शकता. हिला आता आपण साफ करून घेऊया. हाय फ्रेंड्स, मी वैशाली, तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. कसे सगळे मजेत ना? तर आज बनवणार आहे मी मस्तपैकी मेथीची भाजी. आता थंडीमुळे बाजारात भरपूर मेथीची भाजी आलेली आहे, तर मस्त साध्या आणि सोप्या पद्धतीने आपण मेथीची भाजी बनवूया. चला, ही पहा, मस्त ताजी हिरवीगार मेथीची भाजी आणलेली आहे मार्केटमधून, पाहू शकता. हिला आता आपण साफ करून घेऊया. मेथीची भाजी आपली साफ करून झालेली पाहू शकता. कोणाकोणाकडे चिरून घेतात, आम्ही अशी तोडून घेतो. इथे कांदा कापून घेतलेला आहे, लसूण ठेचून घेतलेला आहे आणि मिरच्या पण ठेचून घेतलेल्या आहेत, पाहू शकता. आणि इथे आपण थोडेसे शेंगदाणे भाजून घेऊया मेथीच्या भाजीला. इथे दोन तीन चम्मच तेल घेतलेले आहे, तेल तापलेले आहे, त्याच्यामध्ये जिरे टाकूया, ठेचलेला लसूण टाकून देऊया. आणि याच्यामध्ये कटिंग केलेला कांदा टाकून देऊया, ठेचलेली मिरची. हे सगळं आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. मित्रांनो मित्रांनो आता मार्केटमध्ये खूप मेथीची भाजी आलेली आहे. आता कसं थंडीमुळे भरपूर पालेभाज्या हिरव्या आलेल्या आहेत, तर खाल्ल्या पाहिजे शरीरासाठी. आणि मेथीची भाजी ही पौष्टिक असते शरीरासाठी. हप्त्यातनं पालेभाज्या त्या खाल्ल्याच पाहिजे. आपण याच्यामध्ये ना थोडंसं मीठ टाकून घेऊया, म्हणजे आपला कांदा लवकर भाजून. मेथीची भाजी तर मला खूप म्हणजे खूपच आवडते. इथं मुगाची डाळ घेतलेली मेथीच्या भाजीत टाकायला, पाहू शकता. भिजत नाही घातलेली, फक्त स्वच्छ धुवून घ्यायची आहे, कारण ती लगेच भाजीमध्ये शिजली जाते. इथे आता स्वच्छ आपण दोन तीन पाण्याने धुतलेली भाजी टाकून देऊया याच्यामध्ये. मित्रांनो, मेथीची भाजी कडेत टाकायला गेली तर पुरत नाही आणि खायला गेली तर पुरत नाही, एवढी भरली जाते ना. आता ही भाजी सगळी आपण मिक्स करून घेऊया.
मेथीच्या भाजीचा मस्त असा वास सुटलेला आहे. मित्रांनो, आता इथं आपल्याला ही धुतलेली मुगाची डाळ टाकून घ्यायची. मुगाची डाळ मला भाजीमध्ये जास्त शिजलेली आवडत नाही, म्हणून मी थोडी जरा लास्टलाच टाकलेली, पहिल्यांदा नाही टाकलेली. याला मस्त मिक्स करून घेऊया. आणि पाहू शकता पाणी भरपूर सुटलेली, कवळी लसलसीत भाजी होती, त्याच्यामुळं भाजीला पाणी सुटलेलं आहे. आणि मिक्स करून घेऊया आपण. पाहू शकता आपली मेथीची भाजी तयार होत आलेली आहे. मुगाची डाळ आणि भाजी छान लागते. त्याच्यामध्ये आपण थोडासा आता शेंगदाण्याचा कूट टाकूया. त्याच्यामध्ये थोडासा हे पहा, जास्त बारीक पण नाही, जास्त जाडसर पण नाही, मीडियममध्ये थोडासा कूट करून घेतलेला आहे शेंगदाण्याचा. आता याला मिक्स करून घेऊया. खरी तर मेथीच्या भाजीला मस्तपैकी निसर लसूण आणि हिरवी मिरची पण छान लागते, पण आता भाजी थोडीशी होती, सगळ्यांना पुरली पण पाहिजे, तर त्याच्यामध्ये थोडीशी मुगाची डाळ टाकलेली आहे. मित्रांनो, पाहू शकता आपली मेथीची भाजी तयार झालेली आहे. मस्तपैकी पूर्ण पाणी आटलेले आहे त्याच्यामधलं आणि किती झटपट मेथीची भाजी तयार झालेली आहे. तशा हिरव्या पालेभाज्या आपल्याला हप्त्यातनं एकदा तर खाल्ल्याच पाहिजे. आणि मी झाकण ठेवलेलं नाही त्याच्यावरती, कारण भाजीचा कलर पूर्णपणे चेंज होऊन जातो. आता झाकण नाही ठेवल्यामुळे भाजीचा कलर पाहू शकता पूर्ण हिरवा आहे. तर भाजी आपली खूप छान झालेली आहे. चला गरम गरम भाजी आपण खाऊन घेऊया. पाहू शकता मित्रांनो, मस्तपैकी मेथीची भाजी, ज्वारीची भाकरी गरम गरम आता जेवून घेते. तुम्ही पण नक्की अशी मेथीची भाजी माझ्या पद्धतीने एकदा ट्राय करून पहा, खूप छान होते. तर भेटूया पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये. Tata, bye bye.